नांदगाव खंडेश्वर तालुक्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतपिकांची पाहणी करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्याकडे मागणीचे निवेदन दिले. गेल्या 5 दिवसापासून संपूर्ण राज्यात अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. नांदगाव तालुक्यात सुद्धा 27 व 28 नोव्हेंबरला अवकाळी पाऊस झाला. पावसासोबतच धुके, जोराचा वारा व विपरीत हवामानामुळे शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. फुलोरा अवस्थेतील तूर, वेचणीस आलेला कापूस तसेच हरभरा, कांदा व भाजीपाला वर्गीय पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अगोदरच अस्मानी सुलतानी संकट व दुष्काळी परिस्थितीमुळे कोलमडून पडलेला शेतकरी या अवकाळी संकटामुळे आणखीन आर्थिक गर्गेत पडला आहे. तालुक्यात दुष्काळ असताना सुद्धा विमा कंपनी पीक विमा देण्यास टाळाटाळ करीत आहे. जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीचे पैसे अद्यापही तालुक्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. अशा परिस्थितीत अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची निवेदनाद्वारे मागणी केली आहे. निवेदन देतेवेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद कोहडे, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर प्रमोद कठाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रमोद ठाकरे, ओंकार ठाकरे, माजी सभापती युवासेना जिल्हा प्रमुख स्वराज ठाकरे, डॉक्टर अरुण बेलसरे, प्रवीण चौधरी, अमोल धवस, दिलीप देवतडे, भानुदास उगले, प्रशांत काळे, अमोल काकडे, संजय गायगोले, प्रकाश रामटेके, राजू दहातोंडे, युवासेना तालुका प्रमुख गोकुळ राठोड, अनिल पवार, गजानन नंदेश्वर, अभिजित तायडे, भूषण सुरासे, विनायक मेटकर, माया कांबळे, सुभाष मिसाळ, रत्नाकर खेडीकर, अशोक जोगे व अन्य शेतकरी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.